शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
2024ची विधानसभा निवडणूक तिरंगी लढतींसाठी ओळखली जाणार आहे. जागा वाटपाच्या फॉर्म्युलामुळे ज्यांनी 5 वर्ष काम केलंय, निवडून येऊ शकतात, त्यांना तिकीट मिळालं नाही आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर बंडखोरी झाली आहे. आणि त्यातूनच एक चर्चा आहे की यावेळी मोठ्या प्रमाणावर अपक्ष, बंडखोर आमदार निवडून येऊ शकतात. अहिल्यानगरचा विचार केला तर 12 आमदार जिल्ह्यातून निवडून जातात. साखर कारखानदारांचं वर्चस्व जिल्ह्यात आहे, पण विखे थोरात वगळता कुणालाच सलगपणे निवडून येता आलेलं नाही. तिथेच आता अपक्ष उमेदवार अधिकृत उमेदवारांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. नेवासा मतदारसंघात तिरंगी लढत रंगली आहे. नेवासा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून भाजपकडून ती जागा लढवली गेली आहे. 2014 मध्ये बाळासाहेब मुरकुटेंच्या रूपानं भाजपला यशही आलं, तर 2009 आणि 2019 मध्ये शंकरराव गडाख तिथे जिंकले. 2009 मध्ये राष्ट्रवादी, 2014 मध्ये भाजप, 2019 मध्ये क्रांतिकारी शेतकरी पक्ष असे 3 वेळा 3 वेगवेगळ्या पक्षाचे नेते आमदार झालेत. यावेळी तर या मतदारसंघात ना भाजप आहे ना राष्ट्रवादी, दोनही शिवसेना आणि प्रहारचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे अशी लढत होतीये. शिवसेना ठाकरेंकडून विद्यमान आमदार शंकरराव गडाख रिंगणात आहेत. साखर कारखान्याला आलेली नोटीस, विकास निधी यामुळे शंकरराव गडाख चर्चेत होते. मुरकुटेंनी अनेक प्रश्नांवर त्यांना घेरण्याचा नेहमीच प्रयत्न केला. त्यामुळे तालुक्यात एक चर्चा होती की यावेळी नेवाशात काटेकी टक्कर होणार, पण ऐनवेळी भाजपनं जागा शिवसेनेला दिली आणि तालुक्याची गणितं बदलली. भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेले विठ्ठलराव लंघे हे एका रात्रीत भाजपवासी झाले आणि तालुक्यातून भाजपचं कमळ गायब झालं. त्यामुळे गडाखांसाठी ही निवडणूक सोपी जाणार असंही बोललं गेलं. अनेकांना अपेक्षा होती ती बाळासाहेब मुरकुटे हेच उमेदवार असतील. उमेदवारीसाठी खरे दावेदार मानले जाणारे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी थेट बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्तीकडून अर्ज भरला आणि निवडणुकीच्या मैदानात ते उतरले. मुरकुटेंच्या एंट्रीनं निवडणुकीत चर्चा रंगली ती बॅटची. 2019 मध्ये शंकरराव गडाख हे बॅट चिन्हावर आमदार झाले होते. आता त्याच चिन्हासहित बाळासाहेब मुरकुटे मैदानात आहेत आणि त्यांनी मोठं आव्हान तालुक्यात उभं केलंय. महायुतीचे उमेदवार म्हणून विठ्ठलराव लंघे जरी मैदानात असले तरी गडाख विरोधी मतं, भाजपची मतं ही लंघेंपेक्षा मुरकुटेंकडे जाण्याची दाट शक्यता वर्तवली जातीये. प्रचारात देखील मुरकुटेंची मोठी ताकद ही नेवाशात दिसून येते.
दुसरीकडे अहिल्यानगरमध्येच आणखी 5 असे मतदारसंघ आहेत की जिथं माजी आमदारांनी बंडखोरी केली आहे. पारनेरमध्ये विजय औटी, अकोलेमध्ये वैभव पिचड, श्रीगोंद्यात राहुल जगताप, पाथर्डीमध्ये चंद्रशेखर घुले आणि श्रीरामपूरमध्ये मैत्रीपूर्ण लढतीत भाऊसाहेब कांबळे. कुणाला रिक्षा चिन्ह मिळालंय तर कुणाला रोड रोलर. पारनेरमध्ये निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके रिंगणात आहेत. तिथं शिवसेनेचे माजी आमदार विजय औटी रिंगणात आहेत. महायुतीत ती जागा राष्ट्रवादीकडे गेल्यानं विजय औटींनी बंड केलंय. याचा फटका राणी लंकेंना बसू शकतो. विजय औटी हे सलग 3 वेळा पारनेरचे आमदार होते, त्यामुळं त्यांचीही मोठी ताकद तिथे आहे. अकोलेमध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदार किरण लहामटेंना तिकीट मिळालं. त्यामुळं भाजपचे नेते माजी आमदार वैभव पिचड यांनी बंड करत मोठं चॅलेंज उभं केलंय. पिचड कुटुंबातील व्यक्ती सलग 8 वेळा या मतदारसंघाचे आमदार झाले आहेत. त्यामुळं पिचडांमुळं दोन्ही अधिकृत उमेदवार धोक्यात आले आहेत. श्रीगोंद्यात राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल जगताप निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडीत ही जागा शिवसेनेला गेल्यानं राहुल जगताप रिंगणात आहेत आणि त्यामुळं नागवडे आणि पाचपुतेंची गणितं बिघडणार आहेत. शेवगाव पाथर्डीमध्ये चंद्रशेखर घुले रिंगणात आहेत. ती जागा भाजपच्या मोनिका राजळेंना गेल्यामुळं त्यांनी बंडखोरी केली आहे. तर श्रीरामपूरमध्ये थेट मैत्रीपूर्ण लढत होतीये. राष्ट्रवादीकडून लहू कानडे हे अधिकृत उमेदवार आहेत. विखेंनीही त्यांचाच प्रचार करणार असं जाहीर केलंय. दुसरीकडे शिवसेना शिंदेंनी माजी आमदार भाऊसाहेब कांबळेंना शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून एबी फॉर्म दिला. त्यामुळे श्रीरामपूरमध्येही शिवसेनेच्या भाऊसाहेब कांबळेंमुळे महायुतीचे लहू कानडे अडचणीत येतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या मतदारसंघाबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.